नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ बोगवे सामुदा तालुका शिल्लो आजपासूनचा आजपासून तर परत पर शेतकऱ्यासाठी अंदाज देतो आहे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आता म्हणजे जून जूनपासून तर जवळपास तेवीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आज या तालुक्यात पडणार उद्या दुसऱ्या तालुक्यात परत त्या तालुक्यात म्हणजे एक दिवस पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज आहे राज्यात सांगायचं झालं तर पार। हा पाऊसमध्ये जवळपास पूर्व विदर्भ पश्चिमे विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच काय होणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय जर पाऊस पाऊस सुरू आहे पण सर्व दूरचा पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्व दूर पडणारा नाही भाग बदलत पडणार आहे आज या तालुक्यावर पडत आज या गावा पडत तर उद्या दुसऱ्या गावा पडत म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मग नेमका पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक सांगू इथं राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान राज्यात सर्वदूर मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा पण त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो तो राज्यामध्ये पंधरा जूनपासून ते जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे म्हणून हे आनंद लागलेलं सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊसमध्ये भाग बदलत पडणार आहे जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे आपल्याकडे तसंच पडणार आहे अमरावतीकडे तसंच पडणार आहे वाशिमकडे पडणार आहे हिंगोलीकडनं ना नांदेडकडे त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी बीड संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलत पडणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार आहे नगरकडे देखील भाग पडत पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदलत पाऊस पडणार आहे पण असा सर्व दूर ते एखादा पाऊस पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता हे पंधरा जूनपासून ते बावीस त्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा म्हणजे चांगला जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात जोरा एक जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक मध्ये ह्या सोळा ते बावीसमध्ये जरा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी वडे नागे वाहते कुठे मुसळधार पडल वाऱ्यासे अतिवृष्टी देखील होईल म्हणून ह्या लक्षात